नमस्कार, माझे नाव सतीश सोपानराव साळुंके आहे. मी Latur चा रहिवासी आहे. मी धाडस या सेंटरमध्ये कसा घडलो हे सांगणार आहे. मी या धाडस या से- सेंटरमध्ये गेल्या पंचवीस दिवसापासून येतो, पण पहिल्या दिवशी जेव्हा मी आलो त्या दिवशी मला भाषण करता येत नव्हतं. मला पाय लटलटले जायचे, हात थरथर कापले जायचे, शब्दाचा उच्चार यायचा नाही. मी जेव्हा धाडस सेंटरमध्ये ऍडमिशन घेतलं तेव्हा मला सरनी समजावून सांगितलं की तुम्ही पंचवीस दिवसामध्ये चांगल्यापैकी भाषण करू शकताल. म्हणून मी इथे ऍडमिशन घेतलं आणि मी भाषणाला सुरुवात केली. पहिले तीन चार दिवस माझे पाय लटलटले जायचे, पण मी तसंच भाषणाला सुरुवात करून घेतली सरनी. आणि सरनी मला सात आठ दिवस शिकवलं तेव्हा मला दहाव्या दिवशी चांगल्यापैकी भाषण करता येऊ लागलं. मी कोणत्याही विषयावर न कागद बघता बोलू लागलो आणि त्यांनी मला चांगल्यापैकी हावभाव कसे करून भाषण करावं हे सुद्धा चांगल्या पद्धतीने शिकवलं. कुणाचा वाढदिवस असो अथवा जाहीर सभा असो, कुणा शाळेमधला कार्यक्रम असो, निरोप समारंभाचा कार्यक्रम असो, सरनी चांगल्यापैकी भाषण शिकवलं. त्यामुळे मी आज समाजामध्ये कुठेही उठून असं भाषण करू शकतो, कुणाचा वाढदिवसाचा भाषण करू शकतो, जाहीर प्रचारात भाषण करू शकतो. त्याच्यामुळे माझ्या मनाची इच्छाशक्ती जी सरनं वाढवलेली आहे. माझा आवाज हा लहान निघत होता, सरनी मोठ्यात मोठे भाषण करून घेतले, त्यामुळे मी जोरात सुद्धा भाषण करू शकतो. कुण्या विषयावर कसं भाषण करावं, त्याचा हावभाव कसा असावा हे सरनं मला चांगल्या पद्धतीने शिकवलं. त्यामुळे समाजामध्ये माझे मी जर भाषणासाठी कुठं उठलो तर लोक माझ्याकडे बघून टाळ्या वाजवतात आणि माझी इच्छाशक्ती ऑटोमॅटिक वाढते. कुणाच्या वाढदिवसात असो, मित्राच्या कुठल्या जाहीर मेळाव्यात असो अथवा कुठल्या प्रचार सभेत असो अथवा कुठल्या संस्थेच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात असो, मी चांगल्यापैकी भाषण करू शकतो. म्हणून धाडस या सेंटरला आल्यामुळे माझ्या मनात अथवा माझ्या मध्ये कोणते गुण आहेत हे गुण बाहेर काढण्याचं काम सरनी चांगल्या पद्धतीनं पंचवीस दिवसात केलं. मला स्वतःला सुद्धा खात्री नव्हती की मी एवढं सुंदर भाषण करेन आणि समाजामध्ये जेव्हा आपण भाषण करायलो तर आपल्याला हजारो लोक ओळखले जातात. त्यामुळे मी भाषण शिकल्यामुळं माझ्या व्यवसायात सुद्धा चांगला फायदा झाला, कारण मी खाली बसून बोलल्यास मला तेवढे लोक कोण ओळखत नव्हते. जेव्हा मी उठून बोलायलो तर मला सर्व लोक ओळखायले आणि त्यांना आश्चर्याचा धक्का लागला की जे माणूस खाली बसून बोलू शकत नाही तो माणूस उठून एवढ्या चांगल्या पद्धतीनं समाजाला समजावून सांगायलाय व्यवसाय कसा करावा, समाजामध्ये कसं वावरावं, राजकारणामध्ये राजकारणाने कसं वावरावं, ह्या गोष्टीवर तो चांगल्या चांगल्या पद्धतीनं बोलता येऊ लागलं. धाडस या सेंटरला मला आल्यामुळे मला चांगल्या पद्धतीनं बोलता येऊ लागलं, माझी प्रगती झाली, माझी इच्छाशक्ती वाढली, समाजामध्ये एक स्थान वाढलं. त्यामुळे मी धाडस सेंटरमध्ये येऊन आज माझ्या नवीन नवीन आयुष्याला सुरुवात केल्यासारखं असं वाटतंय. म्हणून कुणाला जरी जर भाषण करायची इच्छा असेल, बोलण्याची इच्छा असेल तर धाडस या सेंटरला येऊन आपल्यातले जे लपलेले गुण आहेत ते बाहेर काढण्याचं काम करावं आणि धाडस सेंटरमध्ये शंभर टक्के केलं जातं. म्हणून म्हणतो तू ये म्हणून म्हणतो धाडस या सेंटरला एक वेळेस येऊन भेट द्या, आपलं शंभर टक्के कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.